15 ऑगस्ट निबंध. 15 ऑगस्ट 1947 हा दिवस भारतीय इतिहासातील एक सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेलेला दिवस आहे. या दिवशी भारताला 150 वर्षांपेक्षा जास्त काळ भारतावर असलेल्या ब्रिटिश सत्तेपासून स्वातंत्र्य मिळाले. 1857च्या पहिल्या स्वातंत्र्य युद्धापासून ते 1947 पर्यंत अनेक क्रांतिकारी नेते आणि सामान्य लोकांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. 1885मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. महात्मा गांधींच्या अहिंसक आंदोलनासोबतच भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांसारख्या वीरांनी मोठ्या धैर्याने स्वातंत्र्य संग्रामाला गती दिली. 1942मधील भारत छोडो आंदोलन हा या स्वातंत्र्य संग्रामाचा निर्णायक टप्पा ठरला. अखेर 15 ऑगस्ट 1947 रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवला आणि ट्रिस्ट विथ डेस्टिनी हे ऐतिहासिक भाषण केले. दरवर्षी या दिवशी पंतप्रधान लाल किल्ल्यावरून राष्ट्राला संबोधित करतात. शाळा, महाविद्यालये आणि गावांमध्ये ध्वजारोहण, प्रभातफेरी, देशभक्तीपर गाणी, भाषणे आणि सांस्कृतिक कार्यक्रम होतात. सर्वत्र देशभक्तीचे वातावरण तयार होते. 15 ऑगस्ट हा केवळ आनंदाचा दिवस नाही, तर तो आपल्याला स्वातंत्र्याचे महत्त्व जाणवून देणारा दिवस आहे. भ्रष्टाचार, बेरोजगारी, प्रदूषण यांसारख्या समस्यांवर मात करण्यासाठी आपण सजग नागरिक म्हणून आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. स्वच्छता, शिक्षण, पर्यावरण संवर्धन आणि एकतेसाठी योगदान दिल्यासच आपले स्वातंत्र्य टिकू शकते. आपण भारतीय आहोत याचा अभिमान बाळगून सर्वप्रथम देश आणि नंतर इतर गोष्टी ही भावना आपण जपली पाहिजे. तिरंग्याखाली आपण एकत्र राहून भारताला जगातील सर्वोच्च स्थानी पोहोचवूया. जय हिंद.